Shivkranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दीनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
आणि ते उत्तर देत असताना ते अत्यंत कायद्याच्या चौकटीत देणं गरजेचं आहे. मी पुन्हा एकदा स्पष्ट केलं पाहिजे, मला राजकीय कुरघोड्यांमध्ये स्वारस्य नाही, पॉलिटिकल स्कोअर सेट करण्यामध्ये स्वारस्य नाही.
भैया दोन मिनिट धर बरं, ताईचा मोबाईल आहे.
कुणीतरी म्हणालं की त्याच्यावर नंतर बोलते, जाऊ दे आता. या डॉक्टर संपदा मुंडे यांची हत्या ही आत्महत्या इथून चर्चा खरी सुरू झाली. संपदाच्या हातावर सुसायडल नोट आहे, ती नोट पहिल्यांदा बघणारे डॉक्टर प्रमोद मुंडे आता आपल्याला बोलले. डॉक्टर प्रमोद यांनी सांगितलं की मला पोस्टमार्टम साठी हजर राहायचं होतं, मी डॉक्टर आहे, मी विनंती केली पोलिसांना, पण पोलिसांनी डॉक्टर प्रमोदला हजर राहू दिलं नाही. नंतर त्याने दुसरी मागणी केली की ठीक आहे, मी हजर नाहीये, पण याचं इन कॅमेरा पोस्टमार्टम करा, तेही मागणी मान्य केली नाही. मग आम्ही अजून काही गोष्टींचा शोध घेत होतो. इतक्यात घाईघाईने मुख्यमंत्री आले. मुख्यमंत्री यांनी क्लीन चिट दिली. मी मगाशी म्हटलं की तो त्यांचा जॉब नाही, पण हे लक्षात घेण्यासारखं आहे, म्हणजे हे आवर्जून सांगितलं पाहिजे माध्यमांच्या समोर की सगळ्यात आधी जेव्हा बोलताना शिवसेनेचे श्री अंबादास दानवे यांनी एक भूमिका मांडली आणि ते असं म्हणाले की एका खासदाराच्या पीएचा फोन आला होता आणि त्या पीएचं नाव त्यांनी सांगितलं. खासदार कोण आहे हे अंबादास दानवे यांनी सांगितलं नाही, लक्षात घ्या. काय घडलं ते नीट समजून घ्या. मग त्याच्यानंतर मला वाटतं श्री धनंजय मुंडे तोंडगावला गेले. श्री धनंजय मुंडेंना माध्यमांनी प्रश्न विचारले तेव्हा ते म्हणाले की एका खासदाराचा उल्लेख आहे, त्याचे सीडीआर तपासले पाहिजे. एका खासदाराचा उल्लेख आहे, नाव कुणीही घेतलं नाही, खासदार कोण आहे कुणाला माहित नाही. आता या सगळ्यांच्या नंतर मुख्यमंत्री इथं आले. खरं तर मुख्यमंत्र्यांना हा कार्यक्रम टाळता आला असता, पण मुख्यमंत्र्याला काय घेणं देणं, मुख्यमंत्र्याचं थोडीच पोट जळालं, ज्याचं गोरगरिबाचं लेकरू गेलं त्याला ते विषय कळेल ना.
अक्षय अक्षय कार्यक्रम मोर्चामध्ये आहे, नंतर लावतोय. हा हम्म हा मीच आहे.
त्यामुळे मुख्यमंत्री आले, जोरशोरसे त्यांनी कार्यक्रम केला आणि कुणीही नाव घेतलेलं नव्हतं तोपर्यंत.
कुठं पोलीस स्टेशनमध्ये? समोरच आहे, पोलीस पोलीस स्टेशनच्या समोरच आहे.
इतक्यात मुख्यमंत्री उभे राहिले.
आणि मुख्यमंत्री असा, मी पुन्हा एकदा सांगते, खासदार रणजित नाईक निंबाळकर यांचे सगळे कार्यकर्ते जे अत्यंत गुपचूपपणे कॉल रेकॉर्ड करतायत, भाषण रेकॉर्ड करतायत, त्यांनी उघडपणे रेकॉर्ड करावं, माझं काही म्हणणं नाहीये, त्यांनी नीट समजून घ्यावं.
अजून आतमधनं आतमधनं निरोप नाही आला. आला की मग हे जातील आतमध्ये. हम्म, आतमधनं निरोप नाही आला अजून. जोपर्यंत निरोप येत नाही आतमधनं तोपर्यंत आतमध्ये जाणार नाहीत.
अरे दादा हो, असं काय करताय, ज्या गावच्या बोरी त्या गावच्या बाबळी, एवढं तर कळतं ना राव. तर हे समजून घ्या की पहिल्यांदा नाव कुणी घेतलं?
कुठं चाललं? पाणी बिणी पी
पहिल्यांदा नाव राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलं.
दादाकडे.
देवेंद्र फडणवीस यांना असं का वाटलं? देवेंद्र फडणवीसांना कुणीही विचारलं नव्हतं, तरीही देवेंद्र फडणवीसांनी हे नाव घेतलं, हे फार विशेष आहे.
मी आता पोलिसाची बाटली पण पेलोय.
दुसऱ्या दिवशी मी पत्रकार परिषद घेतली. मी माझ्या पत्रकार परिषदेमध्ये थेटपणे काही मुद्दे मांडले आणि ते मुद्दे मांडताना मी असं म्हटलं की कुणालाही क्लीन चिट द्यायची घाई करू नका, तपास आपल्या पद्धतीने चालू राहू द्या आणि आम्हाला न्यायालयीन चौकशीची अपेक्षा आहे.
ते तर लय फिरायला लागलंय हो.
आणि मी त्या संदर्भाने काही गोष्टी मांडल्या. मी का असं म्हटलं? मला इथे काय माझा काय रणजित नाईकांनी बांध कोरलाय का? मी त्यांचा बांध कोरलाय का? काय रामराजेकडे माझे उचल आहे का? काय रामराजेंनी माझे पैसे बुडवलेत का? ह्याच्यातल्या कुठल्याच नेत्याशी माझं काहीच घेणं देणं नाही, काही संबंध नाही. काय आमचं घेणं देणं आहे? आमचं म्हणणं हेच होतं की इथलं पोलीस स्टेशन राजकीय दबावात काम करतं, तो दबाव कुणाचा आहे आम्हाला माहित नाही. आम्ही आत्ताही म्हणतोय तो दबाव कुणाचा आहे आम्हाला माहित नाही, पण जर दबावात काम होतंय हे संपदाने आपल्या मृत्यूपूर्व जबाबामध्ये लिहिलंय, कारण ती म्हणते की माझं काही बरं वाईट झालं तर बघा ही ही नावं आहेत, त्या मृत्यूपूर्व जबाबच आहे तो, त्याच्यात ती सांगते हे सगळं. तर ती सांगते की माझ्यावर दबाव येत होता, खासदार दबाव आणत होते, पीए दबाव आणत होते. मग आम्ही म्हटलं की असं काही असेल तर बाबा, आणि विशेष आमचा कन्सर्न कुठपर्यंत आहे तर आमचा पोलीस स्टेशनशी कन्सर्न. फलटणचं पोलीस स्टेशन हे छळ छावणी झालंय का असं आम्हाला सातत्याने वाटतं. फलटणच्या पोलीस स्टेशनशी संबंधित इतके गुन्हे का आहेत? सुनील महाडिकांच्या संबंधाने इतक्या तक्रारी का आहेत? मी सगळी नावं घेतेय, मी जेवढी नावं घेते तेवढी नावं मी थेटपणे न्यायालयामध्ये माझी लिगल ऍक्शन मी घेणार आहे. म्हणजे मी अशांपैकी नाही, मोर्चा काढायचा म्हणून काढला, घोषणा झाल्या, घरी गेले, आराम, हे ही भाषा नाही आमची. आम्ही लढाई लढणार आहोत. सुनील महाडिक, जायपात्रे, पाटील ह्या सगळ्या लोकांना आम्हाला काही प्रश्न पडले होते की तुम्ही एवढ्या गोष्टी बाहेर काढल्या, खरं तर डेड बॉडी जवळचा मोबाईल जप्त झाला असेल दादा हो. आता मोबाईल जप्त झाला, तो मोबाईल उघडतो कुठे? एखाद्या गोष्टीमध्ये जर काही पुरावे सापडले तर ते पुरावे बिफोर कोर्टच उघडावे लागतात, इतरत्र उघडता येत नाही. मग हे पुरावे कुणी उघडले, का उघडले?
थोडं सरळ उभा टाका बरं.
मुळात तिला जीव तिचा गेला असता का? डिपार्टमेंटचे इमिजिएट ऑफिसर डॉक्टर अंशुमन धुमाळ, या अंशुमन धुमाळांकडे तिने तक्रार केली होती. मग धुमाळने का बरं लक्ष दिलं नाही? धुमाळने का लक्ष दिलं नाही हा प्रश्न महिला आयोगाला पडला नाही, पण ती इथंच बदली मागत होती ही माहिती मात्र महिला आयोगाने फार आवर्जून दिली. बघा, त्यांच्याकडे येणार आहे मी थोड्या वेळाने. अंशुमन धुमाळचे सीडीआर चेक झाले पाहिजे, पहिली गोष्ट. अंशुमन धुमाळने कुणा कुणाला फोन केले, अंशुमन धुमाळचा कुणा कुणाशी संवाद झाला त्याचे सीडीआर काढा, पहिली गोष्ट. दुसरं काय आहे, डीवायएसपी राहुल धस ज्याचा उल्लेख आहे, डीवायएसपी राहुल धस हे वारंवार ज्या पद्धतीने तपासात अडथळे आणत होते त्याच्या अनेक गोष्टी पुढे आलेल्या आहेत. राहुल धसचे सीडीआर चेक करा, कोण राजकीय नेता आहे, कोण खासदार आहे चेक करा. मी पुन्हा म्हणते, आम्हाला खासदार माहिती आहे का? नाही माहिती. काय म्हणले देवेंद्रजी स्वतःच? बघा, म्हणजे देवेंद्रजींनी काय केलंय ते राजकारण पण कळतं. ते काय म्हणाले? ते म्हणाले की तेहतीस रणजित नाईक निंबाळकर आहेत. ओके, मान्य मान्य आम्हाला. चला तेहतीस मधल्या एक सोडून द्या, उरलेल्या बत्तीस मधल्या कोणत्या निंबाळकरच्या पीएचं नाव शिंदे नागटिळक आहे ते सांगा. दादा मी काय चुकीचं बोलायले का हो? आम्ही किती नियमानं किती रीतीनं बोलायले इथे. बरं, ते म्हणाले की तिने हँगिंग केलं होतं, खाली उतरवतानाची व्हिडिओग्राफी असेल तुमच्याकडे, व्हिडिओ व्हिडिओ केला असेल ना. माहिती तर अशीही मिळते की जेव्हा हँगिंग होतं त्यावेळेला तिच्या अंगावरचे कपडे वेगळे होते. थोडी वेगळी माहिती आहे. जेव्हा हँगिंग होतं तेव्हा तिच्या अंगावर साधारणतः फिक्कट गुलाबी रंगाचा चिकनचं कापड असल्यासारखा जाळीदार असा काहीतरी टॉप होता आणि ब्ल्यू कलरची जीन्स होती. पण जे आपल्यापर्यंत फोटो दिसतात त्याच्यामध्ये ब्लॅक कलरची जीन्स दिसते आणि थोडासा हिरवट पांढरट असे फुला फुलांचा टॉप दिसतोय. बदलले आहेत का कपडे? माहिती जे लोक देत आहेत, आमची माहिती खोटी असेल आम्ही नाक घासून माफी मागतो बघा, पण आम्हाला शंका आहे ना. आम्हाला काय शंका आहे?
वर्षा ताई बहुतेक गर्दीत असतील, पण त्या इथपर्यंत पोहोचू शकत नाहीयेत आणि रस्ते बऱ्यापैकी बंद आहेत. आलात का वर्षा ताई इकडे? आपण या लढ्यामध्ये मी म्हटलं की आम्हाला तुमच्या राजकारणाशी घेणं देणं नाही, तुमच्या स्थानिकच्या राजकीय कुरघोड्यांमध्ये आम्हाला अजिबात रस नाही, आम्हाला तुमच्या एकमेकांच्या पॉलिटिकल स्कोअर सेट करण्यामध्ये रस नाही. आमच्या लेकराला न्याय पाहिजे. बीडहून एक लेकरू इथं येतं, फक्त ते लेकरू बीडचं आहे म्हणून जर कोणी त्याचा जीव घेत असेल तर आम्ही गप्प बसणार नाही. आमची लेकमाता गेलेली आहे आणि आमच्या लेकमाताला तिथं जीव जाऊन पुन्हा आमच्याच लेकीवर जे तुम्ही तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले, या सगळ्यांमध्ये आम्ही आमची लीगल लढाई सुद्धा लढत आहोत. आमची लीगल लढाई नेमकी काय आहे, आम्ही कायदेशीर काय ऍक्शन घेत आहोत, ती कायदेशीर ऍक्शन सांगण्यासाठी की आमच्या नेमक्या कायद्याच्या आमच्या आता टप्पे काय असतील हे टप्पे सांगण्यासाठी थोडं थोडं मागे सरका, ते सरका मागे, तुम्ही बसा खाली, तुम्ही बसा खाली, एकदम मागे सरका. चला, नेमकी आमची मागणी काय आहे आणि या सगळ्या संबंधाने मीडियाने बघितलं की पोलीस काय काय पद्धतीचं वागू शकतात. महाराष्ट्रातलं कदाचित कुठलंही पोलीस स्टेशन असं वागत नसेल. मला अत्यंत खेदाने सांगावं लागतंय की मी खरंच अशा भानगडीत कधी पडत नाही, पण एक साधारणतः वर्षभरापूर्वी उभ्या महाराष्ट्राने परळीचं नाव फार फार गाजवलं, पण मला आता नक्की खात्री पडते की परळीचं पोलीस स्टेशन हे फलटण पोलीस स्टेशन पेक्षा निश्चित चांगलं आहे. मला नक्की आता खात्री पडते की बीड याच्यापेक्षा नक्कीच चांगलं आहे. किमान किमान परळीत म्हणणं ऐकून घ्यायला पोलीस येतात. आता हे पोलीस घाबरून येत नाहीत की यायचंच नाही, आम्हाला तुमचे घेणं देणंच नाही, गेलात तर जा उडत म्हणून सांगतायत. नेमकं कशासाठी ते ऐका ना दादा, मी तुमच्याकडे बघितलं ते तिकडे सांगणार, तुमचे सगळे कॅमेरे कुठल्या तरी एका साईडला येतात ना, एका माणसासाठी कसं इकडे करणार? त्यामुळे या सगळ्या संबंधाने जी कायद्याची जी लढाई आहे त्या फक्त कायद्याच्या लढाईवर आम्ही आता या प्रकरणी नेमकी काय भूमिका घेत आहोत ती भूमिका ठामपणे सांगण्यासाठी ऍडव्होकेट वर्षा देशपांडे भूमिका मांडतायत, कायदेशीर भूमिका.
सन्माननीय सुषमाताई, उपस्थित भावानो आणि बहिणीनो, आज एरवी सुषमाताई आली असती तर आम्हाला सातारा जिल्ह्यात आली म्हणून आनंदाने आम्ही तिचं स्वागत केलं असतं, पण आज आमच्यासाठी अत्यंतिक लाजीरवाणं आणि सुषमाताईची माफी मागावी अशा प्रसंगी आम्ही भेटतोय, याचं मला खूप दुःख होतंय आणि प्रचंड चीड पण येते. ज्या सातारा जिल्ह्याचा शिवाजी राजेची राजधानी की ज्या राजांनी शत्रूची सून सुद्धा सन्मानाने पाठवली, त्या राजाच्या राजधानीत प्रशासकीय पातळीवरती काम करणारी आमची कन्या सुद्धा सुरक्षित नसावी आणि त्यातही ती आमच्या बीडची असावी, कारण बीडशी माझं नातं वेगळं आहे. शिरूर कासार तालुक्यात त्रेपन्न ग्रामपंचायतीत मी काम केलेलं आहे. बीडसह मराठवाड्यात आता झालेल्या पुरापर्यंत किंवा यापूर्वी झालेल्या दुष्काळापासून ते मधल्या काळात मुलींची कमी होणारी संख्या, बालविवाह या सगळ्याशी संबंधित मी सातत्याने बीड सोबत काम करत राहिलेली आहे. ताईचा तर जन ताईचा तर जिल्हा आहे, पण संपूर्ण महाराष्ट्रातली परिस्थिती काही वेगळी आहे असं आता आम्हाला जाणवत नाही आणि म्हणून या संदर्भात आंदोलनाच्या पातळीवरती तर कामकाज ताईच्या नेतृत्वाखाली आपण करतोय आणि ताईंनी आवाहन केलं की पक्षाच्या पलीकडे जाऊन सगळेजण सहभागी व्हा आणि म्हणून पहिली गोष्ट आम्ही सातारा जिल्ह्यातून केली, आम्ही जिल्हा न्यायाधीशांना जाऊन भेटलो. जिल्हा न्यायाधीशांना ते म्हणाले, का भेटताय मला तुम्ही, मला भेटून तुमचं काहीच होणार नाही. म्हणलं साहेब, ज्यांच्याकडे आम्ही जायला पाहिजे ते जर आमच्यावर अन्याय करत असतील आणि त्यांच्या सोबत ज्यांनी आमचं म्हणणं मांडायला पाहिजे तो आमचा महिला आयोग सुद्धा आमच्या लेकीची मृत्यू पश्चात चारित्र्य हनन करत असेल तर आम्ही कुठं जायचं, म्हणून आम्ही तुमच्याकडे आलो. म्हणून पहिली गोष्ट महिला आयोगासहित त्या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी चारित्र्य हनन करण्यासाठी ऍक्सेस दिला सगळ्या गोष्टींचा, अगदी सीसीटीव्ही फुटेजेस देण्यापासून सगळ्या बाबतीत त्यांच्यावरती तातडीने एफ आय आर होऊन गुन्हे दाखल झाले पाहिजे, ती आमची पहिली मागणी राहणार आहे. कारण ज्याने येऊन आमचं सांत्वन करायचं, ठणकावून ह्यांना सांगायचं, त्याच्यासाठी आम्ही पन्नास हजार सूचना देऊन आमच्या चळवळीतून आम्ही महिला आयोग निर्माण केला. त्या महाराष्ट्रामध्ये महिला आयोग जर सत्ताधाऱ्यांच्याकडे बट्टीक सारखा वागत असेल आणि परत एक महिलाच ते वापरत असतील तर त्या महिलांसोबत आम्ही जाऊ शकत नाही. त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांनी तातडीनं ते पद सोडलं पाहिजे. याच्यासाठी आंदोलनाच्या पातळीवर तर सुरुवात होईलच, पण आम्ही न्यायिक पद्धतीने याच्याकडे जाणार आहे. आम्ही उच्च न्यायालयात याच्यासाठी जाणार. एफ I R इथे करू. प्रॉसिक्युशननी काल ताई पत्र घेतलं, प्रॉसिक्युशननी सांगितलं प्रॉसिक्युशन इथल्या केसमध्येच त्यांना आरोपी करेल किंवा इथले न्यायाधीश त्यांना सूचना देतील की या पद्धतीने जाणं. म्हटलं सूचना नाही, फक्त शिस्तभंग कारवाई नाही, ही फौजदारी स्वरूपाचे गुन्हा आहे. हा सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या अशा केसेसमध्ये काय गोपनीयता सांभाळली जावी याच्या विरोधात आहे, म्हणून हे तातडीनं झालं पाहिजे, ही पहिली मागणी.
या अवतीभोवतीच्या काही पोलीस स्टेशनमध्येच मिळून आमच्या ऊसतोड कामगारांच्या संदर्भाने स्पेसिफिकली जे गुन्हे दाखल झालेले आहेत, एफ आय आर केलेले आहेत, जे परवाच्या पत्रकार परिषदेमध्ये ताईंनी सगळ्यांच्या समोर ठेवलेले आहेत, त्या सर्व ऊसतोड कामगारांच्या बाबतीमध्ये झालेल्या एफ आय आरच्या बाबतीतही स्वतंत्र चौकशी झाली पाहिजे.
म्हणजे तिच्या हातावरती जी सुसाईड नोट आहे त्यामध्ये जो आरोपी आहे गोपाळ बदने, तो पोलीस याच ग्रामीण शहर पोलीस ठाणे ग्रामीण पोलीस ठाण्याचा उपनिरीक्षक आहे आणि शहर पोलीस ठाणे हे म्हणजे हॉटेल मधुदीप जिथे ही घटना घडली ते शहर पोलीस ठाणे या हद्दीत येतं, म्हणून हा इथे तपास सुरू आहे. पण फलटण पोलीस आणि सातारा पोलीस यांच्यावरच मुळात आम्हाला विश्वास नाही. त्यामुळे आमची जी मुख्य मागणी आहे की यासाठी स्वतंत्र एस I टीची स्थापना किंवा त्याच्या देखरेखीसाठी उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली जावी आणि त्याशिवाय आम्ही इथल्या पोलिसांना जबाब देणार नाही असं मी ठाम आहे या गोष्टीवरती. आणि आज या बारा दिवसानंतर प्रथमच मला फलटणच्या या शहरातील लोकांना आणि महाराष्ट्राच्या संपूर्ण जनतेला सांगायचंय की मागच्या सतरा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी माझी बहीण फलटण उपजिल्हा रुग्णालय येथे जॉईन झाली होती. मागच्या दोन वर्ष नऊ महिन्यामध्ये तिने अहोरात्र रात्रंदिन रात्रंदिवस मी का म्हणतोय कारण तिच्यावरती जी चौकशी बसली होती त्या खुलाशामध्ये तिने असं मेन्शन केलं होतं की मला रात्री आणि बारा आणि एक वाजताही मला बोलवलं जातंय, जर हे चुकीचं आहे तर मला याचं उत्तर द्यावं आणि त्यांनी मला सांगावं की हे चुकीचं आहे म्हणून. त्याच्या खुलाशामध्ये तिने असं मेन्शन केलंय. मग या तुमच्या संपूर्ण फलटणची माझ्या बहिणीने जी सेवा केली आहे ती तर दुर्दैवाने आज या जगात नाही, पण तिच्या न्यायासाठी तुम्ही आमच्यासोबत उभे राहू शकता आणि या संपदाला तुम्ही न्याय मिळवू देऊ शकता. पण जर आज या संपदाला न्याय मिळाला नाही तर उद्या कदाचित प्रत्येक एक घरामध्ये डॉक्टर संपदा निर्माण होईल आणि यासाठी कोणी सुद्धा या प्रशासनाला अडवणार नाही आणि हे निश्चितच होईल. त्यामुळे माझी या सर्व महाराष्ट्राच्या जनतेला हात जोडून कळकळीची विनंती आहे की या लढ्यामध्ये तुम्ही आमच्या सहभागी व्हा आणि जोपर्यंत आरोपींना फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत तुमचा सहभाग आम्हाला दाखवा. तसेच खुलाशामध्ये तिने जे इतर वैद्यकीय अधिकारी आणि पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांवर आरोप केलेले आहेत आणि त्यामध्ये सरळ सरळ तिने एक सुसाईड नोट म्हणून असं मेन्शन केलेलं आहे की फेब्रुवारी पासून मला पोलिसांचा असह्य त्रास होत आहे, यातून जर मला काही अनुचित घडले, मी माझ्या जीवाचं काही बरे वाईट करून घेतले तर यात फक्त आणि फक्त पोलीस प्रशासन जबाबदार राहील. तर माझं हे म्हणणं आहे की जे माणूस, जी मुलगी, जी डॉक्टर आत्महत्येपूर्वी फक्त दोन मिनिट किंवा दोन तास आधी जी हातावर लिहिते तीच फक्त सुसाईड नोट का? आणि जर तिने तेरा ऑगस्ट रोजी ही जी चौकशी बसली होती त्याच्या खुलासामध्ये असं लिहिलं आहे तर ती सुसाईड नोट तुम्ही का कन्सिडर करू शकत नाही? म्हणून आमची मुख्य मागणी हीच आहे की हातावरती जे दोन आरोपींचा उल्लेख आहे ते तर लोक नक्की त्यामध्ये दोषी आहेतच, त्यांना तर फाशीची शिक्षाच व्हायला पाहिजे, पण जे इतर सर्व काही आरोपी यामध्ये दोषी आढळतील त्या सर्वांना सेवेतून तातडीने बडतर्फ करण्यात यावे आणि त्या सर्वांना कायद्याच्या रूपाने जी काही कठोरात कठोर कार्यवाही करण्यात यावी ती करावी, ही अशी आम्हाला विनंती आहे. आणि या महाराष्ट्राच्या जनतेवर आणि या न्याय व्यवस्थेवर आम्हाला पूर्ण विश्वास आहे, ते नक्कीच आम्हाला या प्रकरणामध्ये न्याय मिळवून देतील असा आम्हाला विश्वास आहे.
काका काका तुम्हाला बोलायचंय काही? एक शब्द. हा या या वहिनी इकडे या, त्यांना येऊ दे. त्या माऊलीचं लेकरू बघा किती छोटे, तिच्या नवऱ्याचा मर्डर झाला, ऍक्सिडेंटल दाखवलं.
प्रथम मी संपदाताईंना भावपूर्ण श्रद्धांजली वाहते. बारा मार्च रोजी माझ्या मिस्टरांचा खून झालेला आदर्श येथे. तर आज आठ महिने झाले तरी त्यांना न्याय मिळाला नाही. आम्ही आज सुद्धा आज सुद्धा आम्ही त्यांचं ताट करून इथं कार्यक्रमाला आलोय. माझं एवढंच म्हणणं आहे की माझ्या मिस्टरांना न्याय मिळावा. त्यांचा बारा मार्च रोजी आदर्श येथे आधी गाडीनं ठोकर दिली आणि नंतर त्यांच्या डोक्यात वार केले. जेव्हा बॉडी इथं फलटणला आली हॉस्पिटलला तेव्हा आम्हाला संध्याकाळपर्यंत कळालंच नव्हतं की हा, आम्हाला घरी कळालं हा ऍक्सिडेंट आहे. नंतर आम्ही फलटणला आल्यावर ती संपदाताई भेटल्या, त्या बोलल्या की हा खून आहे. मग आम्ही आम्ही म्हटलं आम्हाला कसं काय खोटं समजलं सगळं, हा ऍक्सिडेंट झालाय. तर त्या म्हटल्या अहो मला पण तसं सांगायला लागलं पण हा खून आहे. मग आम्ही आंदोलन करतो बोलल्यावर आम्हाला पी एम रिपोर्ट हे खुनाचे भेटले. माझी दोन लहान मुलं आहेत, आज आठ महिने झाले न्याय भेटत नाही. आम्ही बऱ्याच ठिकाणी मी रोज रोज कुठे ना कुठे फिरत असते. तर माझं एवढंच म्हणणं आहे की माझ्या नवऱ्याला न्याय मिळावा.
थांबा, ज्याने मारलंय तो कोण आहे, त्याचा भाऊ कोण आहे?
तो त्याचा भाऊ भाजपचा सरचिटणीस आहे, त्याचा सक्का भाऊ सुरेश व्यंकट निंबाळकर, त्याचा सक्का भाऊ आहे.
भाजपचा सरचिटणीस आहे हे जरा लक्षात. बसा ताई, बसा ताई, बसा. हा कोणा कोण आहे हे? या या आई, या इकडे, इकडे या आई. जसं त्या ताट करून आल्या तसं संपदाचे वडील आज तेरावं होतं संपदाचं, आज तेराव्याचं करून तिथं नैवेद्य दाखवून ते आलेले आहेत. या आई.
अरे सुषमा ताई आगे बढ़ो, अरे हम तुम्हारे साथ है तो डरने की क्या बात है। अरे सुषमा ताई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
काय म्हणता?
काय आता बोलायचं या पोरांच्याकडे? तू तोंडाकडे बघ वाटतं का त्याच्या बायकोचं कसं आयुष्य काढायचं आम्ही? आम्हाला किती त्रास होतोय आमच्या आता आमच्या आम्हाला माहिती आहे. किरड्यानं मारलं, काय त्याला मिळालं? आम्हाला न्याय पाहिजे, दुसरं नाही काय. आमच्या पोराला न्याय पाहिजे, त्याच्या आत्म्याला शांती पाहिजे. नाही अटक झाली, पळून गेला ते अजून गावला नाही. आता नववा महिना लागला. आज तास करून आम्ही आलो तुमच्या बरं, तुम्ही आम्हाला न्याय द्या आमच्या पोराला.
काही रडू नका, तुमच्या मागे सुषमा आहे.
त्या हे का मला सांगावं लागलं? मला हे केलं नसतं दादा. मी मी असं करणाऱ्यातलं लेकरू नाही, मी शांत लेकरू. मी पुन्हा पुन्हा म्हणते, मी लहान माणूस आहे, मी गरीब माणूस आहे. तुम्ही एका ऊसतोड कामगाराच्या लेकीच्या आबरूवर जे शिंतोडे उडवायचा प्रयत्न केला त्याचा एकेकाचा करेल मी. माझ्या गावकडच्या भाषेत आता पंचनामा करेलच, पण आधी इथं दोन माणसं आहेत, त्यांना त्यांचं म्हणणं मांडायचंय. एक शिवसेनेचे उपनेते आहेत शरद कोळी आणि दुसरे पॅन्थर संघटनेचे अध्यक्ष आहेत दीपक केदारजी. ते दोन दोन मिनिटात भूमिका मांडतील. शरद भाऊ या. शरद भाऊ मला बोलायचं, मी आपल्या सगळ्यांशी संवाद साधणार आहे, कारण मला जेवढे आरोप केले त्या प्रत्येक आरोपाचं उत्तर द्यायचं.
संपदाताई मुंडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. ज्या प्रस्थापित अवलादीने ज्या संपदाताई मुंडे यांचा घात केला, त्यांचा मर्डर केला, त्या ताईला आपण जिवंतपणे न्याय देऊ शकलो नाही. पण ताई गेल्यानंतर न्याय देण्यासाठी इथं उपस्थित असलेल्या वेगवेगळ्या पक्षातील कार्यकर्ते असेल, शिवसेना असेल, पत्रकार बंधू असेल, आपल्या सर्वांचा मी आभार व्यक्त करतोय. मित्रांनो, मला एक प्रश्न पडलाय, अरे हे फलटण इथलं पोलीस स्टेशन काय पाकिस्तान मधलं का?
इथल्या अधिकाऱ्यांना एवढी मस्ती कशी चढली? कुणाच्या जीवावर करतात? अरे खाकी वर्दी घालून तुम्ही गुंडगिरी करता का? मला तर असा प्रश्न पडलाय, तिथली प्रस्थापित अवलादी बहुजनाच्या गोरगरिबाच्या अठरा पण बारा पण होत्या, त्यावरती त्यांच्या घरावर नांगर फिरवायची जबाबदारी हे या खाकी वर्दीतल्या पोलिसांवरती दिली का काय असं वाटतंय? काय परिस्थिती? मला इथल्या पत्रकारांना पहिला प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही ही बातमी जोरात खणकावून हाना, अक्षरशः टीव्ही बघताना टेव्या फुटल्या पाहिजे आणि असले जातीवादी बी उपसून मुळासकट निघालं पाहिजे. काय यांच्या बापदादाची इष्ट आहे का? ताई तुम्ही मग पुढे गेला होता, मला एका डॉक्टरने येऊन तिथं रस्त्यात अडवून सांगितलं, दादा मी नाव सांगू शकत नाही पण खरी परिस्थिती सांगतो. त्या संपदा ताईकडे रात्री एक एक दोन वाजता डॉक्टर कशाला झक मारायला तिथं पोलीस जात होती का? कशाला त्या ताईचा जबाब रात्री घेत होता? कशाला तिच्यावर दबाव आणला जात होता? दिवसा नव्हता का? दिवसा तुम्हाला काम करता आलं नाही का? अरे एका मुलीच्या घरी तुम्ही मुलीकडे तुम्ही रात्री कशासाठी गेला? तुमच्यावर कुणाचा दबाव होता? गृहमंत्री साहेब, ओ देवेंद्र फडणवीस साहेब, देवा बाहो, अहो भर चौकात भर दिवसा तुम्ही ज्या खात्याचं गृहमंत्री आहात त्या खात्यात अंगावरती खाकी आणि खाकी वर्दी घालून बसलेल्या गुंडांचा बंदोबस्त करा पहिला. हो, काय लावला खेळ तुम्ही? महाराष्ट्राचा सत्यानाश केला, महाराष्ट्राचा चिक्कल केला, चिक्कल. खरं तर आता मी ज्या वेळेस सोलापूरला निघालो त्यावेळेस अनेक जण दिसल्या लोकांचे फोन आले, अहो नेमकं इथलं राजकारण कुठल्या दिशेला गेलंय? अहो विरोधकांचा जर काटा काढायचा झाला तर पोलीस अधिकाऱ्यांना सुपारी दिली जाते आणि पोलिसांमार्फत मर्डर केले जातात. याच्यापेक्षा वाईट परिस्थिती काय आहे? मग इकडे आमची ताई एक आली होती लहान मुलगा मुलगा घेऊन, ते अरे ती तोंडाने सांगते ती फिर्यादी आहे, अरे तिचा नवरा मारला गेलाय. अरे तुम्ही पोलीस स्टेशन मध्ये ह्यासाठी बसता का? तुम्ही नेत्याच्या जीवावर काम करता का? अरे राजकारण घाला चुलीत. अरे सामान्यातला सामान्य माणूस पोलीस स्टेशनला, तहसील ऑफिसला, एस पी कडे त्यावेळेस जातो. ओ दादा थांबा ना जरा, माझी मसलेली परत गरज झालं तर फिजात असते द्या, थांबा जरा. येता मुद्दा सगळं परत फेट करायचे आहे. येताना बारा बैलाचा चेवरा नांगर घेऊन आले, वेळ पडली तर बैला सगळं नांगर पण घालणार. मला इथल्या.